नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीस आशा कार्यकर्ते तसेच गट प्रवर्तक ताई सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई मदतनीस आशा कार्यकर्ता गटप्रवर्तक यांच्या संबंधीचे व्हिडिओ आणि माहिती, त्याचबरोबर शासन निर्णय, शासन GR आणि शासकीय योजनेसंबंधीची माहिती आपण या चॅनलवर आणत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया काय आहे मोठी बातमी. खूप मोठी बातमी अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांच्यासाठी आलेली आहे. तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांचा महामोर्चा जो होणार होता 3 मार्चला आझाद मैदान मुंबईमध्ये, त्याला स्थगिती करण्यात आलेली आहे. आता नेमकं का स्थगिती करण्यात आलेला आहे हे आपण जाणून घेऊया. अंगणवाडी कृती समितीची बैठक आयुक्तांसोबत झालेली आहे आणि या बैठकीमध्ये 6 मार्चला जो निर्णय आहे त्यांचा तो देण्यात येणार आहे. म्हणजे 6 मार्च नंतर जो माहिती अहवाल आहे ते जे इतिवृत्त आहे ते देण्यात येणार आहे आणि त्यानंतरच तुम्हाला जे काय ते कळणार आहे. तर म्हणजे 6 मार्चला जे इतिवृत्त ते देतील, म्हणजे 3 मार्चला मग तुमचं जे आंदोलन आहे ते होणारच नाही आहे, कारण की यावरून हे समजते की तुम्हाला 3 मार्चला आंदोलन हे ते करताच येणार नाही, कारण स्थगिती त्यावर एक प्रकारची आलेली आहे. कारण की आयुक्तांसोबत बैठक झाली आणि ते 6 मार्चला त्याबद्दलचं बैठकीबद्दलचं जे इतिवृत्त आहे ते तुम्हाला देणार आहेत. तर मग आता 3 मार्चला जे आंदोलन आझाद मैदानावर होणार होते अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचे, ते आंदोलन आता स्थगित होणार का, किंवा मग स्थगित झाले तर मग पुढे काय करावे, आणि 6 मार्चला जे इतिवृत्तामध्ये तुम्हाला जे सांगण्यात येणार आहे आयुक्तालयाकडून त्यावर काय निर्णय होणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला काय काय जे तुमच्या मागण्या आहेत ते पूर्ण केल्या जाणार का, किंवा मग आणखीन काही धोरणे असतील, अशा प्रकारचं संपूर्ण माहिती आता तुम्हाला 6 मार्चलाच समजणार आहे. 6 मार्चला जे कृती समितीचे कडून जे काही माहिती आपल्याला माहीत पडणार आहे, अहवाल जो मिळणार आहे, इतिवृत्त जे मिळणार आहे, त्यानंतरच आपल्याला ते माहीत होणार आहे. आणि तर एक गोष्ट तुम्हाला नक्की सांगू शकतो की आता या ज्या मोर्चा यावर स्थगिती येणार असा अंदाज वाटत आहे. खरं तर त्यांच्याकडून असं पत्र किंवा लेखी असं आलेलं नाही आहे की आता तुमचा जो मोर्चा आहे हा स्थगित झाला आहे, अशा प्रकारचं कुठलंही विधान आलं नाही आहे. परंतु असा अंदाज वाटत आहे की आता 6 तारखेला ते इतिवृत्त देणार आहेत. मीटिंग झालेली आहे आयुक्तांसोबत आणि 6 तारखेपर्यंत ते त्यांचं जे निर्णय आहे ते देणार आहेत इतिवृत्ताचं. तर 3 मार्चला मग तुमचा जो आंदोलन होणार होतं मग ते होणार की नाही होणार, तर असं वाटत आहे की ते होणारच नाही आहे, कारण की मीटिंग झालेली आहे आणि 6 मार्चला ते निर्णय देतील त्यावर, आणि त्यानंतरच तुम्हाला पुढे काय करायचं आहे ते यावरून तुम्हाला माहीत पडणार आहे. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीची बैठक झालेली आहे माननीय आयुक्त यांच्यासोबत. तर प्रशासकीय भवन मुंबई येथे पार पडली आहे बैठक आणि या बैठकीत शासनाच्या वतीने माननीय कैलास पगारे, त्याचबरोबर आयुक्त एबाविसे, माननीय विजय क्षीरसागर उपायुक्त, माननीय संगीता लोंढे तर असे हे सहाय्यक आयुक्त माननीय संगीता लोंढे हे उपस्थित होते आणि त्यांच्यासोबत कृती समितीची जी बैठक झालेली आहे 27 तारखेला, 27/2/2025ला, तर त्यामध्ये आता निर्णय घेण्यात काय आला हे 6 मार्चला मालूम पडणार आहे. तर बघा आता जे कृती समितीच्या वतीने M.A. Patil, Bhagwan Deshmukh, Dilip Utane, Datta Deshmukh, Rajesh Singh इत्यादींसह तिथं बैठकीत हजर होते. तर पहा यामध्ये काय मागण्या मान्य म्हणजे मागण्या ठेवण्यात आल्या होत्या की अंगणवाडीचे जे वेळापत्रक आहे, जे अंगणवाडी भरवण्याचं टायमिंग आहे, टाईम टेबल, त्याबद्दलची एक मागणी होती. त्याचबरोबर पोषण ट्रॅकर ॲपमधील जे अडचणी आहेत ते कठीणाई त्यांना होत असते, त्याबद्दलसुद्धा त्यांची एक मागणी आहे. ती सुलभ व्हावी, पोषण ट्रॅकर ॲप सुलभ व्हावा, सोपं जावं हँडल करण्यासाठी, अशा प्रकारची जी मागणी आहे. त्याचबरोबर प्रोत्साहन भत्ता, तर प्रोत्साहन भत्ता सरसकट देण्यात यावा. आम्हाला प्रोत्साहन भत्त्यासाठी सुद्धा तुम्ही कामं करावी लागतात पोषण ट्रॅकर ॲपमध्ये आणि ते कामं दाखवावी लागतात, त्यानंतरच आम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळतो. तर काही कारणास्तव नेटवर्क नसलं किंवा मग काही जे पोषण ट्रॅकर ॲप आहे ते चालत नसल्यामुळे मग आम्हाला त्याचा फटका बसतो आणि आमचं जे प्रोत्साहन राशी आहे ते आम्हाला मिळत नाही आहे, मिळते तर मग कमी मिळते. तर यावर सुद्धा त्यांचा एक मागणी आहे की प्रोत्साहन भत्ता आम्हाला सरसकट देण्यात यावा पूर्ण. त्याचबरोबर एक महत्त्वाचा जो मागणी आहे, मुद्दा आहे, ती आहे ग्रॅज्युटी. ग्रॅज्युटी बघा सुप्रीम कोर्टाने सुद्धा लागू केलेली आहे आणि सर्व राज्यांमध्ये लागू आहे. ग्रॅज्युटी जर तुम्ही एक गोष्ट ध्यानात घ्या अंगणवाडी ताई, मदतनीस ताई, जर प्रायव्हेट कंपनीत काम करणाऱ्या जे वर्कर आहेत किंवा कामगार आहेत त्यांनासुद्धा ग्रॅज्युटी मिळते, तर मग तुम्ही तर शासनाचे काम करत आहात, शासनाच्या अधीन राहून काम करत आहात, मग तुम्हाला ग्रॅज्युटी तर हे पक्क्यात मिळायलाच पाहिजे. पण शासन हे तुम्हाला देत नाही आहे. तुम्ही आंदोलनं केली की तुम्हाला लगेच चॉकलेट देतात आणि म्हणजे मागण्या मान्य करतात आणि त्यावर कुठलाही निर्णय, पक्का निर्णय घेतला जात नाही आणि असंच मग तुमचे धरणे आंदोलन चालूच राहतात. तुम्ही धरणे आंदोलन करता, काही दिवसापूर्वी 1-2 दिवस आंदोलन केले की मग तुम्हाला ते चॉकलेट देतात, मागण्या मान्य करतात, हो आम्ही तुमचं हे करू ते करू, पण पुढचा निर्णय होतच नाही आहे, तुम्हाला ते प्रत्यक्षात उतरतच नाही आहे. तुमचे जे ग्रॅज्युटीबद्दलचे मागण्या आहेत असो की आणखीन काही मागण्या असो, ते पूर्ण करतच नाही आहे सरकार. तर त्यासाठी तुम्हाला धरणे आंदोलनं हे तीव्र करावी लागतील आणि कारण की सरकार जे शासन आहे, महाराष्ट्र शासन, यांना आता समजलं पाहिजे की नाही आपल्याला हे सुरू करावंच लागेल, द्यावंच लागेल. तो तुमचा हक्क आहे आणि तो हक्क तुम्ही असं नाही संविधानानं दिलेला आहे तुम्हाला, सुप्रीम कोर्टानं तो हक्क तुम्हाला दिलेला आहे. कारण की प्रत्येक नागरिकाला जो ज्या ठिकाणी 10 वर्कर्स काम करतात किंवा एक मोठी संस्था आहे, त्या संस्थेचे अलग अलग ठिकाणी फ्रँचायझी आहे, ज्याला आपण म्हणतो की शाखा आहेत अलग अलग ठिकाणी, तर अशा संस्थांमधले कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी ही लागू आहे पक्क्यात. तर हे ग्रॅज्युटी जे तुम्हालासुद्धा लागू आहे, पण सरकार देत नाही आहे. तर सरकार का देत नाही आहे? आतापर्यंत किती वर्ष झाले त्यावेळेसपासून तुम्हाला जे पेन्शन आहे, जे ग्रॅज्युटी आहे ते लागू करण्यात आलेली नाही आहे. गुजरातमध्ये लागू झालेली आहे, तसंच कर्नाटकमध्ये सुद्धा लागू झाली आहे, पण तुम्हाला लागू झाली नाही आहे. कारण की यामध्ये काय खेळ चालू आहे हे कुणालाही माहीत नाही आहे. संघटक काय म्हणतात, संघटना अध्यक्ष काय, कृती समिती काय आहे, यांचे त्यांच्याशी काय बोलणं होतं, ते त्यांना काय दिलासा देतात किंवा मग त्यावर मागण्या पूर्ण करतात, काय करतात, याबद्दल आता कुणालाच काही माहीत नाही अंदरुनी गोष्टी. परंतु तुम्हाला जी ग्रॅज्युटी मिळायची आहे ते पक्क्यात मिळालीच पाहिजे. तुमचा तो हक्क आहे आणि तो तुम्हाला लागू आहे. तर आता याबद्दल आणखीनही तुमचं धरणे तेज आंदोलन तेज झाल्यावर मग मात्र तुम्हाला सरकारला ते तुमचं ग्रॅज्युटी वगैरे हे द्यावेच लागणार. तर याच मुद्द्यांवर कृती समिती आणि आयुक्तांची बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये 6 मार्चला आता ते इतिवृत्त प्रकाशित करणार, त्यांना देण्यात येणार आहे आणि त्यानंतरच तुम्हाला माहीत पडणार आहे की नेमकं काय होणार आहे, काय झालेलं आहे. तर ताईंनो, हे तुमच्यासाठी नवीन नाही आहे. या अगोदरच सुद्धा तुम्ही धरणे आंदोलनं केली आहे. तुम्हाला माहीतच असेल की कशा प्रकारे तुम्हाला समजावण्यात येते किंवा कशा प्रकारे तुम्हाला एक प्रकारचं चॉकलेट देण्यात येते आणि तुमच्या मागण्या मान्य केल्या जातात, परंतु जैसे थे वैसे थे तशी स्थिती राहत असते. परंतु तुम्हाला आता या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की तुमच्यासोबत जो खेळ चालला आहे, तुमच्या भावनांसोबत किंवा मग तुमच्या जीवनासोबत किंवा मग तुमच्या जे अधिकार आहेत त्या अधिकारांच्या सोबत, तुमचे अधिकार आहे, तुमचा हक्क आहे, तुमच्या हक्कांसोबत एक प्रकारे खेळ चालू आहे. शासन तुमच्यासोबत खेळत आहे. तुमच्या मागण्या तर पूर्ण मागण्या मान्य केल्या जातात, पण ते पूर्ण केल्या जात नाही आहेत. मागण्या मान्य होतात पण त्या मागण्या पूर्ण केल्या जात नाही आहेत. थोडं बहुत चॉकलेट देऊन तुमचा मानधनवाढ करण्यात येते, 2-3 हजार रुपये वाढवून देण्यात येते आणि त्याचबरोबर तुमचा प्रोत्साहन भत्तासुद्धा तुम्हाला थोडाफार देण्यात येतो. परंतु आता हे एवढ्यानं होत असते काय, दोन प्रोत्साहन भत्ता वाढवला थोडाफार, त्याचबरोबर मानधनात थोडीफार वाढ केली. आता तुम्ही बघू शकता इतर राज्यांमध्ये काही सिलेक्टेड राज्यात ज्यामध्ये त्यांना अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना 20-20 ते 25-25 हजार रुपयेपर्यंत मानधन पडते. मग तुम्हाला जर 2-3 हजार रुपये वाढवून दिले तर यामध्ये खूप काही मोठी गोष्ट नाही आहे. त्याचबरोबर विमाचं चॉकलेट तुम्हाला दिलेलं आहे. 20 रुपयामध्ये विमा तुमचा लागू केलेला सरकारनंच काढत आहे सरकार, आणि त्याच्यामध्ये विमा कवर किती येते की 2 लाख रुपये. अरे कमीत कमी 10 ते 12 लाख रुपयाचा विमा कवर तरी द्या त्यांना, काही झालं तर. परंतु तेही नाही, 2 लाखापर्यंतच तुम्हाला रक्कम ती दिल्या जाणार आहे. तर बघा आता हा यांचा विमा आहे, तर ठीक आहे, असो, काही ना काही तर रक्कम मिळेल. परंतु मला सांगायचं हेच आहे की तुम्हाला ह्या छोट्या मोठ्या गोष्टी देऊन, चॉकलेट देऊन तुम्हाला जे मेन मुद्दे आहेत त्यावरून तुम्हाला भटकवता येतं हे सरकार. तुमचे जे मेन मुद्दे आहेत ते तुम्हाला हवे ते लागू करा. तुम्हाला दुसऱ्या चॉकलेटची गरजच राहणार नाही आहे. तुम्हाला दुसरे जे छोटे मोठे तुटपुंजे तुम्ही त्यांना मानधनवाढ हे करत आहे त्याची गरजच त्यांना राहणार नाही आहे. तुम्ही त्यांचं नियमितीकरण करा, त्यांना सरकारी नोकरी द्या आणि सरकारी नोकरा जे नोकर असतात किंवा मग सरकारी कर्मचारी असतात त्यांचे जे भत्ते, वेतन किंवा मग इतर जे काहीतरी भत्ते वगैरे असतात, ग्रॅज्युटी, हे सर्व भत्ते योजना किंवा मग त्यांचे जे लाभ असतो तो त्यांना लागू करा. म्हणजे त्यांना कुठल्याही तुमच्या बाकीच्या चॉकलेटांची गरज राहणार नाही आहे. त्यांना ते सर्व द्या जे सरकारी कर्मचाऱ्यांना मिळते आणि मग ते सक्षम होतील, त्यांना कुठेही हात पसरवण्याची गरज राहणार नाही आणि ते मान ताट करून जगतील. तर असे काहीतरी सरकारनं करायला पाहिजे आणि तुम्हालासुद्धा यामध्ये आंदोलन हे तेज करायलाच पाहिजे. आता बघा यामध्ये काय होणार आहे, हे तरी तुम्हाला चॉकलेट देतात की काय हेच असं मला वाटत आहे. म्हणूनच मी अंदाज सांगितलेला आहे की होऊ शकते की 3 मार्चचा जो तुमचा आंदोलन आहे आझाद मैदानावर 3 मार्चला होणार आहे मुंबईच्या आझाद मैदानावर, ते स्थगितीच एक प्रकारे करण्यात येणार की काय असं वाटत आहे. अंदाज असा वाटत आहे की ते स्थगित होणार बहुतेक, परंतु बघूया काय होणार आहे पुढे, आंदोलन होणार की नाही होणार हे पुढे माहीतच पडणार आहे 1-2 दिवसात. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.